मानवता हा धर्म, माणुसकी ही जात आहे की नाही? आहे काय त्याच्या सांगा मला. काही ना रक्त लागतं नाही. आता अपघात झाला उद्या एखाद्याचा, म्हणता का मी ओबीसीचं रक्त द्या म्हणून? किंवा एखाद्या बुद्धाचा अपघात झाला म्हणते तेव्हा काय बुद्धाचं रक्त द्या म्हणून. रक्त बघते फक्त गट बघते तेव्हा जात आडवी येत नाही, तेव्हा जात चालत नाही, तेव्हा रक्त गट चालतो. तेव्हा म्हणते एबी प्लस आहे, एबी प्लसचं बघा, मग डक्कलवाराचंही चलते, चलते की नाही? तेव्हा जात आडवी येते का? अहो, किती नालायकपणा. साधा प्रश्न सांगा, वाचिते कोण? काहीच नाही हो. हे ब्राह्मणाही सगळ्या कुट्ट्या मारलेल्या होत्या, आता निघायला वेळ लागलो ना. महाराज काढा जरा कुट्ट्या आता सगळ्या. आता आपला समाज सगळा जागृत करायचा आहे, अंधश्रद्धेच्या बाहेर काढायचा आहे की नाही? हे उद्या कलेक्टर SP दिसले पाहिजेत आपल्याला. हे असं आपलं कीर्तन असलं पाहिजे गाडगे बाबासारखं, लोकांना मातीत घालायसाठी नाही असं खड्ड्यात, आहे की नाही? समाज उद्या टाय सुटात कोटात दिसला पाहिजे माझा आदिवासी समाज, ओबीसी समाज कार गावात आला पाहिजे. विचार करा, काहीच नाही हो. हे ब्राह्मणाही सगळ्या कुट्ट्या मारलेल्या होत्या, आता निघायला वेळ लागलो ना. महाराज काढा जरा कुट्ट्या आता सगळ्या. आता आपला समाज सगळा जागृत करायचा आहे, अंधश्रद्धेच्या बाहेर काढायचा आहे की नाही? हे उद्या कलेक्टर SP दिसले पाहिजेत आपल्याला. हे असं आपलं कीर्तन असलं पाहिजे गाडगे बाबासारखं, लोकांना मातीत घालायसाठी नाही असं खड्ड्यात, आहे की नाही? समाज उद्या टाय सुटात कोटात दिसला पाहिजे माझा आदिवासी समाज, ओबीसी समाज कार गावात आला पाहिजे. विचार करा, काही वाईट जर कीर्तन केलं, पोत्रात तयार केलं तर गावाचं भलं होईल का? मला सांगा. मी शब्द मागे घेतो, तुम्हाला पहिला शब्द दिला मी, चुकलं तर मी मागे घेतो. चुकीचं कीर्तन झालं आणि 10 पोत्रात इतके केस वाढले आपले हिजड्यासारखे, तर गावाचा भलं होईल का? माझ्या मायानं आणि भावाने एकच सांगा, रक्ताचं पाणी करून आपल्या गावात एक कलेक्टर झालं, लोक शालूट मारतील नाही गावात तुमच्या? शालूट मारतील की नाही? एक कलेक्टर झाला तुमच्या गावातून. त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे कीर्तन असेल, भजन असेल, गायन असेल, माणसं उभी राहिली पाहिजे. माणसं झोपिण्यासाठी कीर्तन नसते, भजन नसते. कीर्तन असेल, भजन असेल, गायन असेल, माणसं उभी राहिली पाहिजे. माणसं झोपिण्यासाठी कीर्तन नसते, भजन नसते. कीर्तन असेल, भजन असेल, त्याचा खरा उद्देश झोपलेल्या माणसाला जागा करणं, जागा झालेल्या माणसाला उभं करणं, उभं झालेल्या माणसाच्या एका हातात बाबासाहेबांची पेन आणि बिरसा मुंडाची तलवार देणं. बघा मग अन्याय अत्याचार होतं का? होईल का अन्याय अत्याचार? यासाठी आता आम्हाला म्हणून आपल्याच संघटना असल्या पाहिजे, आपल्या लोकांना न्याय देण्यासाठी. तुम्ही इथं बसलात की नाही? काही तुम्हाला माहित नसणार, ही कलम आहे याच्यावर सांगतो. तुम्ही जिथं बसला त्याला एक कलम आहे, त्या कलमाचं नाव आहे 19(2). बघा संविधान उघडून, म्हणून तुम्ही बसला. आम्ही भाषण करायलो, यांनी कीर्तन करायले. 19(1). तुम्हाला उद्या बाजार करायचा, उंबरखेडला जाता, तुम्हाला उंबरखेडला तुम्ही यवतमाळला जाता, तुम्हाला वाटलं मला मुंबईला जायचं आहे, उद्या तुम्हाला वाटलं गुजरातला जायचं. ही संविधानाची 19(5) कलम आहे, माहिती आहे तुम्हाला? ती नसती तर तुम्हाला इथं हलता आलं नसतं. इतके अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला दिले, कोणाला सोडलं नाही, सगळ्याला दिलं. म्हणजे बाबासाहेबांना आदिवासीला कलम 342, ओबीसीला कलम 340, दलितांना 341, मारवाडी कोणत्याला कोणती कलम आहे म्हणे विचारलं मला एकदा.
काय केलं म्हणे आमच्या मारवाडी कोमट्या? अभि केलं बे. कोणतं म्हणे? कलम 38 वाच ना, 46 वाच कलम. बाबासाहेब लिहितात, माझा गरीब ब्राह्मण असेल, मारवाडी असेल, कोमटी असेल, त्याची प्रगती होण्यासाठी त्याला जे देता येत त्या कलम 38 आणि 46 मध्ये लिहिलं बघा. मारवाडी कोमट्यासाठी माहिती आहे तुला? काहीच माहित नाही. ही जागृती आपल्या समाजात होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण काही लोकांनी तुम्हा आम्हाला गुलाम करायसाठी, मलिदा खायसाठी, कळलं की झुलवत ठेवलं असेल, झुलवत आपण गोळी दे तुम्हाला, आपण नंदी रोज चालू आहे आपलं. खरं खोटं काय कळणार? त्यासाठी आपला मेंदू जागृत ठेवावा लागेल. आम्हाला खरं खोटं ओळखता आलं पाहिजे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची आमच्या धमक आली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपला समाज डेव्हलप होऊ शकतो. आणि त्यासाठी तर भीम टायगर सेना आहे. यांनी शेतात येईपर्यंत सगळ्या दोन्ही माशा आल्या, सगळ्या गोमाशा मारून टाकल्या. पण जेव्हा आगेमोळाशी माशी मारायची वेळ आली, हा थंडगार पडला. हा म्हणतो, मित्रा काय झालं? अरे गर्वानं सांगत होता नेम मारला आगेमोळाची माशी. तेव्हा तो बोला, येडा आहेस म्हणे मित्रा. हा म्हणे का? तुला माहित नाही म्हणे मित्रा, मी जेव्हा गोमाशा मारत होतो त्याचं सर्वात मोठं कारण होतं या गोमाशामध्ये संघटन नव्हतं. पण मित्र, खऱ्या अर्थाने संघटनेचा अर्थ जर कोणाला समजला असेल आगेमोळाला, त्याचं कारण मित्र, मी एक जरी माशीला मारलं, सगळ्या माशा माझ्यावर हल्ला करतील, मला रक्तबंबाळ करतील, मारून टाकतील मित्र. म्हणून मी 80 किलोचा जरी असलो तरी 1 ग्रामच्या माशीला मारू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये संघटन आहे.
विजय असो.
दादासाहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.